मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे न्यू ब्लॉगमध्ये. तर आज जाणार आहोत आम्ही आम्ही तिथं दररोज संध्याकाळी बसत असतो. फाय जी नेट असते तिथं, फुल इंटरनेट असते फाय जी, त्याच्यासाठी आम्ही तिथं बसत असतो. चला तर आपण तिथं डायरेक्ट आपण जाऊ आता फाय जी मध्ये. शेवट पंधरा ब्लॉगमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. चला तर आपण आता चपला वगैरे घालू. चाल रे बापू, सबस्क्राईब करून टाक मग. सबस्क्राईब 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 कर दे मग, सबस्क्राईब बापू रे. तर बापू सबस्क्राईब करत नाही आपल्या चॅनलला, पण इथं फाय जी वाला माणूस आहे रोशन, सबस्क्राईब ते पण ब्लॉकर आहे. चला आपण आपला पहिला ब्लॉग तुम्ही दोन तीन ब्लॉग टाकले, त्याच्यामध्ये पाकिस्तान मध्ये गेट गेटमध्ये गेलतो. चला तर पुन्हा एकदा तिथे जाऊ पाकिस्तान गेटमध्ये. पाकिस्तान गेट पाशी आलेला आहो आणि थोडंच लांब आहे पाकिस्तान गेट, आणि तिकडे आपल्याला जायचं आहे फाय जी मध्ये. आणि फाय जी वाला माणूस. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही दोघंच जण आहो. तर आपले ब्लॉग पडले नव्हते इतक्या दिवसाचे, दिवाळीचा ब्लॉग पडला होता, पण असे दिवाळीमुळे पडले नव्हते ब्लॉग. तर बघा पाकिस्तान गेट आलेलं आहे, हे इंडिया गेट इकडं. तर आपण आता आलेलो आहो पाकिस्तान गेटमध्ये आणि तिकडे जायचं आपल्याला ते फायरवरी. आणि बघू शकता व्ह्यू खतरनाक आहे शेताकडचं. सकाळ सकाळी आंघोळ वगैरे दोन फाय जी मध्ये चाललो व्हिडिओ अपलोड करायला, आणि हाच व्हिडिओ अपलोड होणार आहे. बघू शकता व्ह्यू कसा आहे खतरनाक. तर आपले सस दोनशे सबस्क्राईब लवकरात लवकर काढून टाक करून टाका. आणि कापसावर सगळं पाणी आहे, बघू शकता वदाड पाणी सकाळ सकाळ. आणि आठ वाजत आहेत आता, आणि इतक्या लवकर आलो फाय जी मध्ये.
तुम्ही व्ह्यूचा आनंद घेतला आणि सबस्क्राईब करून करून टाका आपल्या चॅनलला. ते दोन तीन ब्लॉक झाले इथं आपण इथे एक ब्लॉक काढला होता, फटाकडे फोडले होते आपण दिवाळीचे आणि ते फुसके निघले होते फटाकडे, त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉक तर पाहिलाच असेल नक्कीच, नसेल पाहिला तरी पहा नक्कीच आपले ब्लॉक, हे ब्लॉक नक्कीच पहा. फुल मजा आली या ब्लॉकमध्ये. हे वरचा, हे नाही वरचा. तर आता फाय जीच्या जवळ आलेलो आहो आणि व्ह्यू तर खतरनाक, व्ह्यू तर एकदम खतरनाक आहे, बघू शकता. फाय जीमध्ये आपण फायनली आलेलो आहो आणि इथं चार दगड मांडून आहेत, एक दोन तीन चार. आणि इथं आपण सकाळ संध्याकाळ असो तापत असतो इथं. आणि खतरनाक व्ह्यू बघू शकता, व्ह्यूचा आनंद घ्या. ब्लॉग आवडल्यास सबस्क्राईब करून टाका आणि तुम्हाला जर आपल्या इथंचा ब्लॉग पाहायचा असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. भेटू अशाच एकदा नवीन ब्लॉगमध्ये, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.